या मंडळी, आज तुम्हाला मी माझं सोनं दाखवते, चला. हे बघा, हे आहे आपलं सोनं, कोकणातलं प्रत्येक शेतकऱ्याचं खरं सोनं. अजून सध्या हिरवं आहे, पण थोड्याच दिवसात ते चांगलं पिकायला लागेल. आठवतंय मंडळी, अगदी जून महिन्यामध्ये सगळ्यांनी इथे लावणी लावली होती. तुम्ही त्या सगळ्याचे व्हिडिओज पाहिलेत आणि आत्ता माझ्यासमोर आपले हे कष्ट उभे आहेत की ज्यांच्याकडे बघून ना खूप समाधान वाटतंय. तेव्हा केलेल्या कष्टांची अजिबात आता तसूभरही जाणीव होत नाही आहे, कारण कष्ट अशा पद्धतीने फळाला आलेत की ते बघून आनंदच थांबत नाही आहे. ह्या भाताच्या लोंबी बघा किती छान खुलून आल्या आहेत. अजून हे भात हिरवंच आहे, थोड्याच दिवसात येत्या दसऱ्यापर्यंत हे भात पिकेल आणि मग कोकणात कापणी चालू होईल. किती सुंदर दिसत आहेत ना. हे दाणे नाही आहेत, हे फक्त दाणे नाही आहेत, तर हे कोकणातल्या शेतकऱ्याचे, त्याच्या कुटुंबाचे आणि त्याच्या सर्जाचे, राजाचे, आपल्या राजू सोन्याचे सगळ्यांचे कष्ट आहेत हे, जे असे दिसत आहेत. भात तर चांगलंच तयार होत आहे, पण सोबतच इथे मम्मीने काही जी भेंडीची बी पेरली होती, ज्याची रोपं रुजून आली होती, तर त्याला भेंडीसुद्धा लागतायत. हे पहा, हा एक मोठा भेंडा ठेवून दिला आहे, कारण कदाचित तो बियासाठी ठेवून दिला असेल, पुढच्या वर्षीच्या बियाण्यांसाठी तो होईल म्हणून. पण हा नजारा बघा, खरंच हा नजारा बघा. हे शुभांगी काकीचं शेत आहे, पण कोणाचंही का असे ना, हा नजारा बघा तुम्ही, नुसतं चेहऱ्यावर हसू आणि मनाला समाधान देणार आहे. कारण ह्याच्यासाठी एका शेतकऱ्याने किती कष्ट घेतलेत हे एक शेतकरीच जाणू शकतो. आज बऱ्याच दिवसांनंतर व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून फोनचा कॅमेरा चालू केला आहे, कारण परवापर्यंत तुम्ही जे व्हिडिओ पाहिलेत तर तुमच्या लक्षात आलंच असेल, ते व्हिडिओ सगळे गणपतीतले होते. आणि मी गणपतीत ते व्हिडिओ अपलोड का नाही केले तर याचं कारण म्हणजे आमच्याकडे नेट तेवढं व्यवस्थित चालत नाही आणि एक लाँग व्हिडिओ अपलोड करण्यासाठी रेंज खूप जास्त आणि खूप फास्ट लागते. तर त्यामुळे मला ते व्हिडिओ अपलोड करण्यासाठी घरापासून बरंच लांब जावं लागतं.
आणि म्हणूनच गणपतीतून घराबाहेर पडणे शक्य नव्हतं, म्हणून मी हे व्हिडिओ आत्ता अपलोड केले आणि तुम्ही ते पाहिले, त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार. पण आत्ता नव्यानं व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आहे आणि होप सो स्वामींच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मला बुद्धी येऊ दे आणि तुमच्या शुभेच्छा माझ्या अशाच पाठीशी राहू देत की व्हिडिओ आपले व्यवस्थित वेळेवर आणि लवकरात लवकर येतील. तर मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी म्हटलं आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, तर सुरुवात आपल्या आवडत्या जागेपासूनच करूया म्हणून शेतात आली आहे. आणि बरेच दिवस झाले मी तुम्हाला सांगितलं नाही आहे की कोकणात सध्या काय चालू आहे. तर कोकणात आणि समस्त हिंदू सनातन धर्मामध्ये सध्या पितृपक्ष चालू आहे. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते तर तेव्हा आहे अष्टमी आणि उद्या आहे नवमी. जे लोक मला आधीपासून फॉलो करतायत किंवा ज्यांनी माझे पहिले लाँग व्हिडिओसुद्धा पाहिलेत तर त्या सगळ्यांना माहीत असेल की माझी आजी जी देवाघरी गेली आहे आणि ती सवाष्ण असताना देवाघरी गेली आहे, तर त्यामुळे आम्ही तिची नवमी घालतो. ज्या स्त्रिया सवाष्ण असताना देवाघरी गेलेल्या असतात तर त्या सगळ्यांचं श्राद्ध हे नवमीच्या दिवशीच केलं जातं, मग त्यांची कुठलीही तिथी बघण्याची गरज उरत नाही. आणि पितृपक्ष साजरा करण्यामागे एक कारण असं आहे की या काळात आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं आणि त्यांचं स्मरण ठेवून आपण काही लोकांना अन्नदान करायचं असतं, कारण पितृपक्षात अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि मी असं कुठले तरी वाचलं होतं की कर्ण जो महाभारतामध्ये होता त्याला फक्त स्वर्गात एका कारणामुळे जागा मिळत नव्हती किंवा त्याला मोक्ष मिळत नव्हता आणि ते कारण होतं की त्याने अन्नदान केलेलं नव्हतं, तर त्यामुळेच पितृपक्षात अन्नदानाला महत्त्व आहे. या काळात म्हणे आपले पूर्वजसुद्धा जमिनीवर येऊन आपल्या आसपास राहून आपल्याला आशीर्वाद देत असतात, तर आपण त्यांच्या नावाने अन्नदान का करू नये. तर आता घरी आजीच्या नवमीची तयारी चालू आहे. ॲज युज्युअल मला सुट्टी नाही आहे, पण मी प्रयत्न करेन जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा आणि बघूया पुढे काय काय घडतंय. आठवतंय गणपतीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की भात जेव्हा पसावतं व्यवस्थितपणे, जेव्हा त्यांमध्ये दाणे तयार होण्याची वेळ येते तर तेव्हा त्या दाण्यांची सुरुवात एका द्रवपदार्थापासून होते, ज्या द्रवपदार्थाला आम्ही शाळेत असताना भातातून दूध येतंय असं म्हणायचो. तर आत्ता आपण हे ट्राय करून बघू शकतो, कारण हे ऑलमोस्ट आहे ना थोडं थोडं कडक होत निघालं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तांदूळ तयार व्हायला लागला आहे. तर आपण एकदा ट्राय करून बघूया ह्याच्यामध्ये ते दूध आपल्याला दिसतंय का. इकडे कुठेतरी होता. हां, या अशा ज्या भाताच्या लोंबी आहेत ना, तर त्याच्यामध्ये हे जे दाणे आहेत ते आता कडक व्हायला लागलेत, म्हणजे ह्याच्यामध्ये आतमध्ये गोटा तयार होतोय, तांदूळ तयार होतोय. सो आपण बघूया हे तोडून की ह्याच्यामध्ये दूध आहे का. आहे आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते.
आहे. ह्याच्यामध्ये दूध तयार होत आहे, दूध आहे म्हणजे आता हे दाणे तयार होणार. एक दोन दाणे मी आधी फोडून बघितले होते, तर ही जी पांढरी पावडर दिसतीये तर तेच दूध आहे, जे अगदी क्षणात हातावर सुकून गेलं आहे. माझ्या फोनचा कॅमेरा जो बॅक कॅमेरा आहे तर तो सुद्धा भिजला आहे. तर आता मी ते साफ करून घेते. हे बघा, हे जे पांढरं दिसतंय ना, हे दूधच आहे. बघा किती हुशार होतो आम्ही शाळेपासूनच. भातामध्ये दूध तयार होतं आहे असे समज होते आमचे. हे कळत नव्हतं की त्या द्रवपदार्थापासूनच दाणे तयार होणार आहेत. चलो घरी जाऊया आणि हा व्हिडिओ उद्या पुढे कंटिन्यू करूया. आणि हो, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगून ठेवा की तुम्हाला माझं पर्सनल आयुष्य बघायला आवडेल का, म्हणजे मी कसं काय माझं स्वतःचं आयुष्य आहे, माझं जग कसं आहे हे तुम्हाला पाहायला आवडेल का. तसं तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, पण एक सेपरेट त्याच्यावरचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडणार असेल तरच आपण रेकॉर्ड करू आणि तुमच्यासमोर सादर करेन, तर सांगा मला. आणि हो, नवरात्री येते तर त्याचे व्हिडिओज बघायचे आहेत का, तर ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एक सुंदरशी कमेंट ह्या व्हिडिओलासुद्धा करून ठेवा की तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला का, किंवा हे आपलं भात तयार होतं तर ते तुम्हाला कसं वाटतंय, या रिलेटेड एक सुंदरशी कमेंट ह्या व्हिडिओसाठी ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये करून ठेवा. ती कमेंट मी पिन करेन आणि आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा पोस्ट करेन, जशी परवा एक कमेंट मी पोस्ट केली आहे. तर प्लीज सगळ्यांनी जा आणि छान छान कमेंट्स करा आपल्या व्हिडिओसाठी. आणि हो, माझा उत्साह वाढवा यार, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू लवकरच.